तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
गाडी चली राम राजा.
गावलास गावलास.
नमस्कार मंडळी, मी हजो पाटील म्हणजे शहाबाजकर. माझी नाळ या शहाबाज गावाशी बांधलेली आहे आणि म्हणून शक्यतो प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावण्याचं माझं मी कर्तव्य समजतो. या शहाबाज गावामध्ये जवळजवळ 21 देवळं आहेत आणि त्या 21 देवळाच्या जवळजवळ 8 ते 10 पालख्या निघत असतात. पण शहाबाज गावाचा जो मुख्य उत्सव आहे तो आहे गजानन नाम सप्ताह. गावातून ज्या 7-8 पालख्या निघतात त्याबद्दल महत्त्वाची पालखी आणि शहाबाजचा महत्त्वाचा उत्सव म्हणजे श्री गजानन नाम सप्ताह. याची संपूर्ण व्हिडिओ शूटिंग जी आहे ही आमच्या गावातील Sameer patil official शहाबाजकर यांच्या चॅनलवर दाखवली जाणार आहे आणि त्याच्या निवेदनाचं काम त्यांच्या सांगण्यावरून मी करत आहे. तेव्हा पाहू पुढे. शहाबाज रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील धरमतर खाडीच्या पश्चिमेकडे वसलेले 3000 वस्तीचे गाव. आमचे शहाबाज गाव रतन टेकडीच्या सभोवताली 5 पाड्यांनी वसले. आमचं गाव शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात प्रसिद्ध आहे. आमच्या शहाबाज गावात 5 पाड्यात जवळजवळ 20 ते 25 देवळे आहेत. त्यामुळे आमचे गाव उत्सवप्रिय आहे. अनेक देवतांचे उत्सव व पालख्या आमच्या गावात साजऱ्या करतात. पहिली पालखी निघते महाशिवरात्रीला. या पालखीपासून उत्सवांना आणखी पालख्यांना सुरुवात होते. लक्ष्मीनारायण, श्रीराम, भैरवनाथ, शनिदेव आणि गावच्या पालखीची सांगता होते ती श्री गजानन गणपती देवाच्या पालखीने. श्री गजानन नाम सप्ताह म्हणजे उत्साहाचा आणि भक्तिरसाचा परमोच्च बिंदू. श्री गजानन नाम सप्ताह वैशाख शुद्ध पंचमीला सुरू होतो व द्वादशीला त्याची समाप्ती होते. हा गणपती उजव्या सोंडेचा असल्यामुळे भाविकांची मनोकामना पूर्ण करतो अशी प्रत्येक शाबाजकर भक्तांची श्रद्धा आहे. म्हणून प्रत्येक शाबाजकर या 7 दिवसात गजाननाच्या दर्शनाचा लाभ घेतात. या 7 दिवसात विणेकरी वीणा खाली ठेवत नाही किंवा खुंटीला अडकवतही नाही. तसेच सतत ढोल वाजत असतो व तो बंद होत नाही. हे गावातील प्रत्येक आळी पहारा पद्धतीने करतात.
देवळाच्या मंडपात रोज सकाळी व सायंकाळी 8 वाजता आरती होते. या 7 दिवसात संपूर्ण गाव शाकाहारी असतो. दररोज वेगवेगळ्या गावातून तसेच गावातील भजन मंडळ भजन सादर करतात. गावातील ग्रंथ मंडळ ग्रंथ वाचन करतात. गायन होते, हरिपाठ होतो. दररोज रात्री वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. त्या अगोदर गावातील गावासाठी योगदान दिलेल्या तसेच प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा सत्कार केला जातो. दररोज रात्री होणाऱ्या कार्यक्रमामध्ये वाद्यवृंद, ग्रुप डान्स स्पर्धा, कोळीगीते, नाटक इत्यादी कार्यक्रम परगावातून आणले जातात आणि या कार्यक्रमाचे प्रायोजक गावातील दानशूर व्यक्ती असतात. या वर्षीचे उल्लेखनीय कार्यक्रम: 1. दादूस कोळीगीते, संतोष पवार यांचे यदा कदाचित रिटर्न नाटक, पेझारी नाट्य मंडळाने सादर केलेले जन्मठेप नाटक. सहाव्या रात्री गावातील कलाकारांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी दे धमाल कार्यक्रम म्हणजे गॅदरिंग याचं आयोजन केले जाते. जवळजवळ 70-80 आबालवृद्ध कलाकार आपल्या कलेचे सादरीकरण करतात. कुणी नाटुकलं करतं, कुणी लावणी सादर करतं, कुणी पोवाडा, कुणी नाट्यछडा, कुणी बासरीवादन, तर कुणी पाठांतर. एकूण काय दे धमाल कार्यक्रम. या कार्यक्रमातील कलाकारांना प्रेक्षक व नातेवाईक मंडळी बक्षीस देतात. सातव्या दिवशी सकाळी 7 वाजता देवळातून प्रतिकात्मक गणेशाची मूर्ती घेऊन गजानन नामसप्ताहाचे अध्यक्ष माधवगिरी म्हणजेच माधुकरीला निघतात. गणपती देवाचे सर्व गावकऱ्यांना दर्शन मिळावे हा उद्देश. त्यावेळी प्रत्येक घरातून यथाशक्ती शिधा दिला जातो. त्यामध्ये दूध, सरबत, खिचडी, चहा यांचं वाटप केलं जाते.
ज्यावेळी गावातून माधवगिरी फिरत असते त्यावेळी देवळाजवळ गावातील आचारी मंडळी व महिला वर्ग महाप्रसादाची तयारीला लागतात. महिला मंडळ भाज्या व इतर वस्तू कापून देतात व पुरुष ते शिजवतात.
साधारण 11 ते 12 वाजता माधवगिरी देवळात येते.
त्यानंतर लगबग सुरू होते ती महाप्रसादाची, भंडारा. साधारण 2 वाजता महाप्रसादाची सुरुवात होते. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, जवळजवळ 3 ते 3,500 भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. यासाठी अन्नदाते भोजनास लागणाऱ्या वस्तू देणगी रूपाने देतात. महाप्रसादात वरण, भात, चवळीची भाजी, कोबीची भाजी, लोणचे, पापड, गोड लोणचे आणि शहाबाजची असलेली प्रसिद्ध आमटी व काही गोड पदार्थ, उदाहरणार्थ लापशी, जिलेबी, मेसूर, खाजा, गुलाबजाम इत्यादी गोड पदार्थ अन्नदाते भाविकांना देणगी रूपाने देतात. आचारी, महिला व गावातील मंडळी आपल्या देवाचे कार्य आहे, आपला हातभार लागला पाहिजे या श्रद्धेने काम करतात. त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. महाप्रसाद झाल्यानंतर सर्व गावकरी गणरायाच्या पालखीच्या तयारीला लागतात. साधारण 10 वाजता पालखी निघते.
गाडी चली राम राजा.
सुख करता दुःख हरता.
पालखीमध्ये गावातील भजन मंडळ तसेच परगावातून बोलावलेले पुरुष व महिलांचे भजन मंडळ, गावात एक देऊळआळी, दोन तळआळी, तीन चावडेआळी, चार ताडआळी, पाच कातळआळी अशा पाच आळ्या म्हणजे विभाग आहेत. या आळ्या पालखीत राजकीय, पौराणिक, क्रीडा, वैज्ञानिक, ऐतिहासिक असे चित्ररथ तयार करून पालखीची शोभा वाढवतात.
शिवाय चावडीवर चित्तवेधक असा कार्यक्रम ठेवला जातो. गावातील महिला पालखीचे पूजन करून दर्शन करून घेतात. अशा प्रकारे गावात फिरून पालखी साधारण पहाटे 5 वाजता देवळात येते. आरती होते व श्री गजानन नाम सप्ताहाची सांगता होते. बोला गणपती बाप्पा मोरया. यावर्षी गजानन नाम सप्ताहाचे आयोजन नियोजन हे तळाआळीकडे होते. त्यांनी ते सुनियोजितपणे पार पाडले. त्याबद्दल शहाबाज गावातर्फे त्यांचे आभार मानून धन्यवाद देतो. ऋणनिर्देश. श्री गजानन नाम सप्ताह उत्कृष्टपणे पार पडण्यासाठी गावातील, पंचक्रोशीतील, परगावातील दानशूर व्यक्तींनी सहकार्य केले व हा सोहळा पार पडला. त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद व पुढच्या सप्ताहासाठी सहकार्याची अपेक्षा. श्री गजानन नाम सप्ताहाची झलक यूट्यूबवर दाखवावी ही कल्पना श्री Sameer Patil official शहाबाज यांची. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी श्री हजो पाटील यांनी निवेदनाची कामगिरी स्वीकारली. काही चुका उणिवा राहून गेल्या असतील तर मोठ्या मनाने माफ कराव्यात. धन्यवाद. आणि एक विनंती आहे, जर या चॅनलवर दिलेली माहिती, क्षणचित्रे आपल्याला आवडली असतील तर एक शहाबाजकर म्हणून आणि परगावातील दानशूर व्यक्ती म्हणून आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.